वाठार तर्फ वडगाव गावच्या गायरानातील 7.5 एकर जमीन ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांना विश्वासात न घेता अंबप इथल्या बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेला देण्याचा आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलाय. तो आदेश तात्काळ रद्द करावा या मागणीसाठी 15 ऑगस्ट रोजी ध्वजारोहण झाल्यानंतर वाठारच्या ग्रामस्थांनी साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. हातकणंगले तालुक्यातील वाठार तर्फ वडगाव गावच्या हद्दीतील गायरानातील 7.5 एकर जमीन अंबपच्या बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळाला देण्याचा आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलाय. त्याबाबतची नोंद 7/12 पत्रकी झाली आहे. दरम्यान ही माहिती गावामध्ये समजताच नागरिकांमध्ये प्रचंड संताप निर्माण झालाय. जिल्हाधिकाऱ्यांनी केलेली नोंद रद्द करावी आणि जमीन पुन्हा गावाच्या ताब्यात द्यावी अशी मागणी ग्रामस्थांची आहे. 300 कोटी रुपये किमतीची जमीन हडप करणाऱ्या संस्थेच्या विरोधात ग्रामस्थांनी 15 ऑगस्टला सकाळी ध्वजारोहण झाल्यानंतर साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. दरम्यान संबंधित संस्थेच्या अध्यक्षांनी आपल्या मोबाईलवर 2 दिवसांपूर्वी धमकीचा स्टेटस ठेवला होता. त्यामुळं गावामध्ये संतप्त भावना निर्माण झाली आहे. या साखळी उपोषणामध्ये राजहंस भुजिंगे यांनी डोक्याला कफन बांधून सहभाग घेतला, तर माजी आमदार राजूबाबा आवळे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन आंदोलनाला पाठिंबा व्यक्त केला. आजच्या उपोषणाला सरपंच सचिन कांबळे, बाबासाहेब दबडे, सचिन मस्के, विनायक पाटील आणि जावेद कुरणे बसले आहेत. 24 तासानंतर ग्रामस्थ टप्प्याटप्प्यानं दररोज बसणार आहेत.